नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रीती. आज आपण पाहणार आहोत धोतीवरचा जॅकेट. त्याच्यासाठी ही संपूर्ण मापं दिलेली आहे जी तुम्ही लिहून घ्या. लागणारं कापड आहे हे 1.5 मीटर खणाचं कापड लागणार आहे आणि 1 मीटर आपल्याला अस्तर लागणार आहे. तर हे अस्तर मी आता ओपन करून घेते आहे. 2 फोल्ड करून घ्यायचं आहे आपल्याला इथे अस्तर आणि ओपनवाली बाजू आहे ना ती आपल्याकडे घ्यायची आहे. आता इथे मी अर्धा इंचावर मार्किंग करते आहे आणि एक सरळ लाईन मारून घ्यायची इथे. आणि आता आपल्याला इथे ना आपल्या जॅकेट कुर्त्याची हाईट टाकायची आहे जी 11 अधिक 1 12वर आपण इथे मार्किंग करूया 12वर. शोल्डर इथे आपण टाकायची आहे 4 इंच, आर्म होल 4.5 इंच टाकायचा आहे, कारण ह्याला कॉलर आहे ना तर त्यामुळे मुंडाखोली जास्त घ्यायची आहे. छातीचा चौथा भाग आहे इथे 4.5 इंच आणि त्याच्यात 1.5 इंच मार्जिन टाकायचं आहे. तेवढाच आपण संपूर्ण कमरेला टाकून 6 इंचावर हे मार्किंग करून घ्यायचं आहे आणि सरळ लाईन मारून घ्यायची. आता आपण आर्मची एक आकार देऊया, हा गोलवा शेप देऊया. गळ्याची रुंदी इथे 2 इंच आहे आणि गळ्याची खोली इथे आपण 2.5 इंच घेऊया. तुम्ही 1.75 इंच पण गळा रुंदी घेऊ शकता. इथे मी कॉलर लावते आहे आणि नंतर पण तो बेबी तो ड्रेस घालणार आहे म्हणून मी गळा रुंदी 2 इंच ठेवलेली आहे. तर इथे मी गोल शेप देऊन घेतलेला आहे. शोल्डर उतार इथे 0.75 इंच घ्यायचा आहे आणि शोल्डरचं पण शोल्डर उतारचं मार्किंग करून घेऊया, सरळ लाईन मारून घेऊया आणि कटिंग करून घेऊया. आता कटिंग केल्यानंतर बघा गळा आधी कापायचा नाही आहे, हे एवढाच भाग कापायचा आहे जो पुढील भाग झालेला आहे. आता आपण पाठील भाग करायला घेऊया. त्याच्यासाठी ही फोल्डवाली बाजू आपल्याकडे करून घ्यायची आहे. आणि आता हे बघा जिथे मी अर्धा इंच एक्स्ट्रा सोडलं होतं ना तो भाग फोल्ड करायचा आणि ठेवायचा आहे. आणि आता हा भाग संपूर्ण आपण उमटवून घेऊया. बघा हा सरळ जसा दिलाय ना तसा तसा उमटवून घ्या. आणि त्याच्यानंतर आता काय करायचं आहे बघा, जेव्हा आपण कॉलरवाला कुर्ता बनवतो ना तेव्हा नेहमी 1 इंचाने पाठचा भाग उंच असतो, जास्ती असतो. तर इथे बघा मी 2 इंचावर गळा रुंदी टाकलेली आहे आणि शोल्डर उतार इथे 1 इंचावर टाकून मार्किंग करून घेतलेली आहे. आणि हा संपूर्ण भाग आता इथे आपण कटिंग करून घेऊया. हा पाठील भाग आपला तयार झालेला आहे. गळ्याचा उतार इथे मी 1 इंच टाकलेला आहे आणि हा गळा पण कापून घेतलेला आहे. पाठील भाग हा बॅक पार्ट आहे आणि हा पुढील भाग आहे आणि पुढील भागाचा आता इथे मी गळा कापून घेते आहे. तर आता इथे बघा आपल्या जॅकेटची ना अस्तरावरची कटिंग तर संपूर्ण झालेली आहे. आता आपण काय करूया, मेन खणाचा हा फॅब्रिक घेऊया ज्यात आपण 2 फोल्ड करून घेऊया, म्हणजे काठावर काठ एकत्र करून घेऊया. आता तुम्ही म्हणाल उरलेल्या भागात आपल्याला काय करायचं, तर ह्याच्या उरलेल्या भागात आपल्याला धोतर पण बनवायचं आहे आणि एक टोपी पण बनवायची आहे, त्यामुळे तेवढं 1.5 मीटर कापड लागतं. आता हे अस्तर मी याच्यावर ठेवते आहे. हा पुढील भाग आहे ज्याच्यावर मला समोर काठ हवेत म्हणून मी असा घेतला. तुम्हाला नको असेल तर तुम्ही नका घेऊ हा भाग, खाली कमरेला पण काठ लावले तरी छान दिसतं. तर हे बघा हा आपला पुढील भाग तयार झालेला आहे. इथे हे दाखवते तुम्हाला की कसं येणार. आता हे पाठील भाग आपण इथे ठेवून घेऊया.
आणि हा कापड कटिंग करून घेऊया. आता इथे काय करायचं, जेवढं लागेल ना तेवढंच कापड घ्यायचं आहे, उरलेलं कापड आपल्याला उपयोगाला येतं. आता इथे बघा, हे मी पाठील भाग कटिंग करून घेतलेला आहे. तर हे बघा, आपली दोन्ही कटिंग झालेली आहे, पुढील भाग पाठील भाग. आता आपण शिवायला घेऊया. शिवायला काय करायचं आहे, सुलटवर हा अस्तर ठेवून द्यायचा आहे आणि खाली कमरेकडची बाजू आणि जिथे आपण हुकलूक पट्टी लावणार ना ती बाजू हे शिवून घ्यायचं आहे आणि परत मुंढ्याकडची बाजू आपण शिवून घेऊया, म्हणजे ॲट अ टाईम सगळं पलटवून घेता येतं आणि मग परत आपल्याला मुंढ्याला क्रॉसपट्टी लावायची गरज नसते. तर इथे बघा, आता मी हे कटिंग करून शिवून घेतलेलं आहे. असे दोन्ही भाग आपण शिवून घ्यायचे आहेत आणि खांद्याला मुंढ्याला सॉरी खांद्याला नाही मुंढ्याला नॉचेस पाडायचे आहेत आणि उलटवून घ्यायचे आहेत. असे दोन्ही भागाला हे करायचं आहे. हे बघा, इथे मी नॉचेस पाडलेले आहेत. इथे कोणाला जिथे भाग येतो ना तो कोना पण कापून टाकायचा. लक्षात ठेवायचा, शिलाई कापायची नाही आहे आपल्याला. आता हा भाग मी संपूर्ण उमटवून घेतो. असे दोन्ही भाग आपण तयार करून घेऊया, उमटवून नाही उलटवून घेऊया आणि हे दोन्ही भाग आता आपण हे तयार करून घेऊया. हे बघा, इथे आपले दोन्ही भाग तयार झालेले आहेत, पुढील भाग. आता इथे मी हे काय करते, जर आपल्याला ना हुकलूक पट्टी पुढे लावायची आहे, मी लहान बाळाला हुकलूक लावत नाही, मी प्रेस बटन लावते. तर ही 3 इंच रुंदीची मी पट्टी घेतलेली आहे आणि उंचीला किती घ्यायची आहे, तर जेवढी तुम्हाला बटन पट्टी हवी आहे ना तेवढीच घ्यायची आहे. संपूर्ण पाहिजे तर संपूर्ण घ्या. मी खाली 1 इंच एक्स्ट्रा सोडून ही बटन पट्टी घेते आहे, त्याप्रमाणे मी हे तयार करते. तर हा भाग आपण फोल्ड करून घेऊया वरचा आणि खाली, आणि एक शिलाई मारून घेऊया त्याला, म्हणजे ही आणि डायरेक्ट आपल्याला ही बटन पट्टी लावता येईल इथे. जर कापड काय मागे पुढे असेल ना तर कटिंग करून टाकायचा एक्स्ट्रा भाग आणि ही बटन पट्टी आपण त्याला लावून घेऊया तिथे. हे बघा, इथे काय करायचं आहे, फक्त 0.75 इंच वरती सोडलेलं आहे. मी कशाला सोडले ते 0.75 इंच, तर आपली तिथे कॉलर येणार आहे म्हणून मी तो 0.75 इंच भाग सोडलेला आहे. आणि आता इथे आपण ही बटन पट्टी लावून घेऊया आणि कडेला आल्यावर बरोबर डबल लॉक करून टाकायचा आहे. आता हे बघा, इथे आपला संपूर्ण हा पुढील भाग तयार झालेला आहे. इथे मी डबल शिलाई मारून घेते, अजून एक दाबटीप मारून घेते आहे. हा पुढील भाग आपला इथे तयार झालेला आहे. आता तसंच ना आपण पाठील भाग पण शिवून उलटवून घेऊया आणि मग शोल्डर जॉईन करून घ्यायचे आहेत. हे बघा, हा आपला पाठील भाग आहे जो मुंढ्याला आणि खाली कमरेच्या इथे शिलाई मारायची आहे आणि हा उलटा करून घ्यायचा आहे आणि शोल्डर जॉईन करून घ्यायचे आहेत. हे बघा, इथे मी शोल्डर जॉईन करून घेतलेले आहेत. हा सोपा भाग आहे म्हणून मध्ये दाखवलेला नाही आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा वाढतो आणि जर अजून डिटेलमध्ये पाहायचे असेल तर आधीही माझे भरपूर शॉर्ट कुर्त्याचे व्हिडिओ आहेत, जॅकेट कुर्त्याचे, ते तुम्ही पाहू शकता. आता इथे मी काय केलेलं आहे बघा, कॉलरचा भाग एकावर एक ठेवून ती कॉलर मोजून घेतलेली आहे, जी 7ला 2 पॉईंट कमी अशी आलेली आहे.
आता ही परत मोजून दाखवते. तर 7ला 2 पॉईंट कमी अशी माझी कॉलर आलेली आहे. इथे माझा एक भाग स्किप झालेला आहे. मी कॉलर कशी कटिंग केली ते नाही दाखवले. काही नाही, सरळ पट्टी आहे, कॅनव्हास पट्टी, आणि त्याच्यावर 7ला 2 फोल्ड 2 पॉईंट कमी अशी मी ऑन फोल्ड he collar कापलेली आहे आणि पाऊण इंच रुंदीची ही कॉलर आहे. बस ती चिटकवून घ्यायची आपल्याला ह्या काळ्या खणाच्या कपड्यावर. एक बाजूने शिवून घेऊया. माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण मी कॉलर एकदम सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे. आता ही एक बाजू मी शिवून घेते आहे कॉलरची. आता हे एक्स्ट्राचं जे काही कापड असेल ना ते आपण कटिंग करून टाकूया. आता हे बघा, हे एक्स्ट्राचं भाग कापड कटिंग करायचं. आधीच एकदम असं कडेला ठेवून शिवायची नाही, नाहीतर मग कापड कमी पडतं. त्यापेक्षा जरा कापड जास्त ठेवायचं, मग ते एक्स्ट्राचं आपल्याला कटिंग करता येतं. आता काय करायचं आहे, फोल्ड मारायचा तो वरचा काळा कपडा आणि वरचा जो गोल शेप आहे ना कॉलरचा, तिथून आता आपण शिवून घेऊया परत. हे पहा, इथे आपली ही कॉलर शिवून झालेली आहे. वरचा पार्ट एक्स्ट्राचं जे काही कापड असेल ते कटिंग करायचं आणि कडेला जो गोल शेप आहे ना त्याच्यावर एक छोटेसे नॉचेस पाडून घ्यायचे. आणि आता हे उलटी करून घेऊया आपण ही कॉलर. इथे काय करायचं आहे, फक्त पाव ते अर्धा इंचच एक्स्ट्राचं कापड ठेवायचं आणि बाकीचं कटिंग करायचं. आता ते काळं आहे त्यामुळे तुम्हाला दिसत नाही आहे, पण मी हे पाव इंच एक्स्ट्राचं कापड ठेवलेलं आहे आणि बाकीचं कट केलं आहे. आता ही कॉलर आहे ना आपण उलटी करून घेऊया आणि मग तिला आपण दोन मध्ये फोल्ड मारून एक चॉकने मार्किंग करून घ्यायची. आता ही उलटी करून घ्यायची आहे आणि ही नीट स्टीफ बसावी म्हणून एक छोटीशी किनारीची शिलाई त्याच्यावर मारून घ्यायची, म्हणजे ती अशी व्यवस्थित प्रॉपर बसून जाईल. आता काय करायचं, ती कॉलर आहे ना मध्ये फोल्ड करायची आणि तिचा मध्यभाग काढायचा आहे आणि आपल्याला ना ती आपल्या जॅकेटला मध्यापासून लावायला घ्यायची आहे. म्हणजे आता हा पाठचा भाग आहे ना, त्याच्या ह्या मध्यभागापासून आपण ही कॉलर लावायला घेऊया. हे बघा, मी मध्यापासून शिवायला घेते आहे आणि खेचायची नाही हा कॉलर, कॉलर पण खेचायचं नाही आणि गळा पण खेचायचा नाही, नाहीतर शेप बदलतो. हळूहळू हलक्या हाताने लावत जायचं, बरोबर परफेक्ट बसते. तुम्ही व्यवस्थित मोजलं असेल ना तर ती परफेक्ट बसते, मस्त बसते. तर हे बघा, आता मी शेवटपर्यंत शिवत आलेली आहे.
हे शिवून झालं ना की आता इथे दुसऱ्या पार्ट पण तसाच कडेने सुरू करायचा, मध्यापासून नाही. आता हे बघा, मी इथे कडेने शिवायला घेते आहे पहिले कडेचा भाग. बरोबर पाव इंचावर शिलाई मारायची. कडेला आपण जरा डबल लॉक करायचा आणि पाव इंचावर शिलाई मारत मारत मध्यावर यायचं आहे. हे बघा, इथे आपली ही कॉलर आता इथे जॉईन करून झालेली आहे. आता काय करायचं आहे, बस तो आता जो शिवलेला भाग आहे ना तो कॉलरच्या आतमध्ये ढकलून द्यायचा आणि वरून एक किनारीची शिलाई मारायची की आपली कॉलर व्यवस्थित लागली गेली. आणि ह्याला म्हणतात स्टँड कॉलर, नेहरू कॉलर जी असते ना तो हा प्रकार आहे. सेम असंच लहानांसाठी, सेम असंच मोठ्यांसाठी. बस कॉलरचा आकार जो आहे ना, म्हणजे आता ही 0.75 इंचाची घेतलेली आहे, तुम्ही 1 इंचाची घेऊ शकता मोठ्यांसाठी. जसं तुम्हाला आकार आवडतो त्याप्रमाणे आपण घ्यायचा आहे. कधी कधी काय होतं, हे खणाची ही बॉर्डर आहे ना त्याचीही कॉलर खूप सुंदर दिसते, पण ही बॉर्डर मी समोर दोन्ही बाजूला लावलेली आहे ना, मग जर ती मी कॉलरलाही घेतली असती ना तर ती तेवढी छान वाटली नसती, म्हणून मी ब्लॅक कलरच परत वरच्या बाजूला लावला. त्यामुळे काय झालं, ती बॉर्डर समोरची उठून दिसते आहे. आता ही बघा, इथे आपली ही कॉलर संपूर्ण लावून झालेली आहे. काही नाही, आता साईडने आपल्याला जस्ट फिटिंगची शिलाई मारायची आहे. मी नेहमी एक सव्वा दीड सव्वा इंचाचं लुजिंग ठेवतेच आहे, त्यामुळे आता आपण ही 1 इंचावर आपण फिटिंगची शिलाई मारूया. आणि जर बाळ जवळ असेल तर त्याला घालून बघून त्याप्रमाणे आपण व्यवस्थित फिटिंग करून घेऊ शकतो. किंवा जर तुम्हाला कस्टमरला द्यायचं असेल ना तर 2-3 अशा फिटिंगच्या शिलाई मारूनच द्या, म्हणजे जर त्यांना वाटलं की खूप टाईट होतोय तर एखादी शिलाई ते काढू शकतात, किंवा अजून असं त्यांना वाटतं की फिटिंग हवं आहे तर एखादी शिलाई पण ते हातशिलाई पण मारू शकतात तात्पुरती. पण हे काय होईल पुढे जाऊन ना तो बाळ 1 वर्षाचा होईपर्यंत पण हा जॅकेट तो घालू शकतो. तर हे बघा, इथे ना आपला हा संपूर्ण जॅकेट आता इथे तयार झालेला आहे. मी काही नाही करणार, आता साईडने सिर्फ फक्त ओव्हरलॉक करून घेणार आहे आणि हा जॅकेट तयार आहे. आणि ह्याच्या पुढील जो धोतर जो आहे ना तो मी पुढील व्हिडिओमध्ये दाखवते, कारण ना माझा व्हिडिओ फार लेंदी होतो आणि मग एवढा मोठा व्हिडिओ कोणी बघत नाही, तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये ह्याचा जॅकेट अपलोड करेन. तर हा संपूर्ण त्याचा लुक आहे, म्हणजे Jacket Kurta, धोती आणि त्याच्यावरचं टोपरं. तर हे मी कसं बनवलेलं आहे हे कमेंट करून सांगा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हाईप करा.